यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीनं सर्वाधिक प्रभावित पुसद, महागाव, उमरखेड या तालुक्यांना राज्य शासनाच्या निघालेल्या मदतीच्या GR परिपत्रकात अतिवृष्टीच्या मदत यादीतून वगळण्यात आलं. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी संताप व्यक्त करत आहे. तर शेतकरी नेते मनीष जाधव यांनी काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता ही तांत्रिक चूक असल्याचं मान्य केलं. मानव आणि पशुहानी होऊन देखील मदतीपासून वंचित ठेवण्याचं पाप राज्य शासन करत असेल तर त्याचे गंभीर परिणाम स्थानिक राज्यकर्त्यांपासून या प्रशासकीय व्यवस्थेला भोगावे लागतील, असा इशारा शेतकरी नेते मनीष जाधव यांनी दिला आहे.
राज्य शासनाच्या माध्यमातून 9 ऑक्टोबर 2025ला जे अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले 253 तालुके आहेत, त्यामध्ये आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्हा असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, महागाव, उमरखेड तालुक्याला या GR परिपत्रकातून अतिवृष्टीच्या मदतीपासून वगळण्यात आल्यामुळे या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आणि असंतोष निर्माण झालेला आहे. या तिन्ही तालुक्यामध्ये शेती आणि शेतमालाचं कधी भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे आणि मानवहानीसह पशुहानी झालेली आहे. असं असताना या परिपत्रकामधून या तिन्ही तालुक्यांना कसं बगल देण्यात आलं, हा पाप शासनाने कसं केलं, या संबंधाने राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ या संदर्भाने स्पष्टीकरण देऊन या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करावा, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो. ही तालुके जर मदतीपासून वंचित राहिले तर हा रोष राज्य शासनाला व स्थानिक राज्यकर्त्यांना परवडणारा नसेल, असा गर्भित इशारा हे देखील मी या माध्यमातून या राज्य शासनाला देतो.